आता आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. या ठिकाणी आपण आता आलो आहोत शिनोली गावामध्ये. शिनोली बाजारात काही मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी परिस्थिती काय आहे राजकीय.
आता हे आंबेगाव मतदारसंघामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांची हवा आहे. ते निवडून येणार, त्यांचं कार्य आहे, महान कार्य आहे, त्यामुळे तेच येणार निवडून.
विरोधक म्हणतात की त्यांनी मतदारसंघामध्ये विकासाची कामं केलेली नाहीयेत.
अहो, भरपूर विकास केलाय, काय तोटा आहे का? ते काय ठेवलंय त्यांनी? त्यांना म्हणावं काय
नवीन एखाद्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे का?
कशाला आता सांगा ना. चांगला माणूस आहे, अरे आपलं कार्य करणार असा परत माणूस या तालुक्याला लाभणार नाही. मी आकाशवाणी pune केंद्र लोकसंगीत कलावंत आहे. मी जातो कार्यक्रम करायला, बाहेरच्या तालुक्यात जातो तो लोक मला विचारतात, अरे बाबा तुम्ही आंबेगाव नाव वाचलं का त्या पीटीवरती? का ते म्हणतात तुम्ही आंबेगाव तालुक्याचे का हो? आणि मग नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांच्या तालुक्याचे. म्हणलं हो. अरे काय माणूस आहे हा, माणूस आमच्या तालुक्याला लाभायला लागत होता, तो चुकून तुमच्या तालुक्याला लाभलाय. पण माणूस एक नंबर. एक माणसाने तेवढं त्यांचं जाणलं पाहिजे का माणूस कसा आहे, आणि त्यांना हे तालुका विसरणार नाही. ज्यांचं कार्य आहे आमच्या मावळ भागात, आदिवासी भागामध्ये सर्व ते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील बहुतेक जास्त मताने येतील मला असं.
बाबा, तुम्हाला काय वाटतं? आमदार येणार. या ठिकाणी एक महिला देखील आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की ताई, तुम्हाला लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळालाय का?
नामदार दिलीप वळसे पाटलांनी खूप सारी कामं केलेली आहेत. त्यांचा विकास हा भरपूर आहे आणि त्यांनी जी कामं केली ती कोणत्या तालुक्यात एवढी कामं नाहीत एवढी त्यांनी आपल्या तालुक्यात कामं केलेली आहेत. आणि नामदार दिलीप वळसे पाटील साहेब हे प्रत्येक गावामध्ये ते स्वतः पोहोचतात. त्यांना निवडून दिल्यानंतर सुद्धा ते प्रत्येक गावात जाऊन चौकशी सुद्धा ते करतात आणि रोडच नाही तर बरेच सुविधा त्यांनी पोहोचवल्या आहेत आतापर्यंत. त्याच्यामुळे दिलीप वळसे पाटील साहेब हे आमचे हा.
या, या.
नामदार बोला नामदार.
आंबेगाव तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये कसे आहे राजकीय वातावरण?
आता राष्ट्रवादी दिलीप वळसे पाटील.
इतरही उमेदवारांना संधी द्यायला पाहिजे ना?
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे तर दुसऱ्यांना म्हणजे असं काही हे नाही ना. तर त्यांचं कार्य चांगलं आहे. आता त्यांची सुखसुविधा आम्हाला सगळ्या पुरवल्यात. रस्त्याची कामं म्हणा, लाईटची म्हणा, पाण्याची म्हणा. दुसऱ्या उमेदवाराचा काय अशी आवश्यकता वाटत नाही. यांच्यापासून आम्हाला सगळं आहे.
आहेत 11 जण आहे.
तुम्हाला योग्य उमेदवार कोणता वाटतो?
योग्य तर कोणतंच नाही आतापर्यंत, काय हे नाही.
आंबेगाव शिरूर विधान मतदारसंघात कसे आहे राजकीय वातावरण?
आता राजकीय वातावरण काय आहे? येईल आढळराव दिलीप शेट्टी येतील ते निवडून आणि त्यांचंच जास्त हे.
आपल्यासोबत आता एक तरुण मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
मी आत्ता विधानसभेला माझं दुसरं मतदान करते आहे. मी एक नवमतदार म्हणून बोलते आहे. मला माहिती आहे नामदार दिलीपरावजी वळसे पाटीलच येणार आहे.
कारण काय?
कारण त्यांनी केलेली विकास कामच एक कारण पुरेसं आहे त्यांच्यासाठी.
विरोधक म्हणतायत त्यांनी गेले 35 वर्षात काहीच केलं नाही.
त्यांची विकास कामं बघूनच तुम्ही जिथं वावरता, तुम्ही जिथं थांबता, तुम्ही जिथं येता, तुम्ही जिथं सभा करता, ती विकास कामं कोणी केली? साहेबांनीच केली ती विकास कामं.
आता विधानसभेची निवडणूक लागली आहे, काय तुमचं मत काय आहे?
आमचं एकच मत आहे, ज्यांनी 35 वर्ष आंबेगाव तालुक्याच्या विकासाचा महामेरू उभा केला ते आदरणीय वळसे पाटील साहेब यांच्या पाठीमागे आम्ही पहिल्यापासून पण आहोत आणि इथून पुढे खंबीरपणे उभे राहणार आहोत.
विरोधक म्हणतायत का डिंभ्या धरणाचा बोगद्याचा विषय हा खोटा आहे आणि वळसे पाटील हे त्याचं भांडवल करतायत.
ते सर्व काही चुकीचं आहे. त्यांच्याकडे कुठलं भांडवल नसल्यामुळे हे काहीतरी हे करतात. कारण वळसे पाटील हे ज्याप्रमाणे गणपतराव देशमुख हे विकासाच्या आणि जनतेच्या हृदयातले असल्यामुळे त्या 11 वेळा विधानसभेचे हे सदस्य झाले, तसे आमचे आदरणीय दिलीप वळसे पाटील हे 8व्यांदा हमखास विधानसभेचे सदस्य होणार, निवडून येणार.
राजकीय वातावरण कसं असलं तरी आपले वळसे पाटीलच निवडून येणार हे आमचं ठाम मत आहे. कुणी देऊ किंवा नाही, पण आपल्या इकडले सगळ्या भागात आम्ही सांगितलंय आपल्या वळसे पाटीलांनाच निवडून द्या म्हणून.
कारण काय?
वळसे पाटलांनाच का निवडून द्यायचं?
कारण ते आपले ऐकतात, आपली माणसांना कामाला वगैरे लावतात, कामं करतात, तिकडली गरिबांना गोरगरिबांना ताणतात ती, म्हणून त्यांना निवडून द्यायचं.
ओके. राजकीय परिस्थिती
राजकीय परिस्थिती चांगली आहे. तुतारी.
तुतारीच का?
तुतारी तुतारी.
हा, तुतारीला तुम्ही मतदान करणार हरकत नाही, परंतु तुतारी हा विषय तुम्ही का म्हणताय? कशामुळे तुतारीला मतदान करायचं?
ते तुतारीचा म्हणणं असं आहे का त्यांनी 35 वर्षे मस्त केलं, यांचं काय फक्त लाभार्थ्यांना त्यांचा फायदा आहे, बाकी आम जनतेला फायदा नाही, गरीब लोकांना फायदा नाही आहे यांच्यापासून. हा, हे लाभार्थीवालेचे जादा करून. हा, आणि तुतारीचे एक शरद पवार एक 80 वर्षाचे म्हातारे असून आजपर्यंत आम्ही 60 यांच्या संघ आम्ही 35 नाही 38 वर्षे यांच्या संघ होतो, म्हणजे 17 वर्ष यांचे, 17 वर्ष मी शिवसेनेत गेलो ना, त्यांच्या संघ मी 23 वर्ष होतो साहेबांसंग. आम्ही संघाचे प्रचारक बी आहे, रामकृष्ण मोरे छाया पडवळच्या टायमाचे. आता आम्ही लाभार्थी नाही आहे काय नाही, आम्ही लांबून आहे, पण सगळ्यात स्वच्छ पक्ष म्हणजे शरद पवार.
ओके, धन्यवाद. भारी बोलले.
चालते बाबा, काय अडचण.